तो उठला आणि तो.
पहिली कुणी टाप दिली त्यानं पाड्यान?
हो हो काजू ते पहिलं बागडायचा.
अ?
ते का काजं बागडायचा.
हा, खेळायचा.
हा, आत्ता बागाडतोय होय.
त्याचाच बाप ना तो.
हो.
आत्ता बैल सोडलत ना.
काजेचा काजे ना.
हा, त्याला मारला ना त्यानं, तो बघतोय त्याच्याकडे सारखा.
हो, आत्ता जातो तुझा. आता तो वडिलांना आवरायचा नाही.
आता आवरायचा नाही हो का, दर घेतोय.
ते सुबर्ण कधी ते माझं लोडलं. गेला तुझा.
तो वरनं डिराकतोय.
हे गिराक कसं
चांगला डिराकतोय. ह्यो बी यालाही त्याला व्हायचं.
गाया भरायला लागल्या की येतोय ना लोकांचा वाट झाला की.
हम्म. भात लावल्यानंतर आज पहिला दिवस ना बैल सोडायचा, त्यामुळं बैल असं पिसाळलेत कुणालाही, त्यामुळं लय पिसाळलेत, कुणालाही मारतायत. म्हणून मी आणि बाबा दोघे मिळून आज गुरात आलो. पाऊस पण खूप आहे.